नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीचे live बाजारभाव जाणून घेणार आहोत. हळद बाजारभावामध्ये काही बदल झालेले आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली, जिथे आवक 2415 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,350 रुपये, जास्तीत जास्त दर 16,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,575 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेनगाव, जिथे आवक 311 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 13,000 रुपये, जास्तीत जास्त दर 16,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे महागाव, जिथे आवक 120 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 13,500 रुपये, जास्तीत जास्त दर 17,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिथे आवक 13 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 15,000 रुपये, जास्तीत जास्त दर 15,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक 3000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,550 रुपये, जास्तीत जास्त दर 16,250 रुपये आणि सर्वसाधारण दर 14,490 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक 58 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 16,000 रुपये, जास्तीत जास्त दर 22,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 19,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे live हळद मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे Haladiche Bajar bhav किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.